ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
बेळंकी ते गायकवाडवाडी रस्त्याची झाली चाळण, शालेय विद्यार्थी व मोटरसायकल स्वारांचे होत आहेत हाल. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी ते आरग हा गायकवाडवाडी मार्गे जाणारा मधला रस्ता. या रस्त्यावर रेल्वे लाईनपासून आरगपर्यंत टप्प्याटप्प्याने का होईना डांबरीकरण झाले आहे, परंतु रेल्वे लाईन ते बेळंकी गावापर्यंतच्या रस्त्याची पूर्ण वाट लागली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था झाली आहे. या रस्त्यावरून विशेषतः गव्हाणीमळा, गायकवाडमळा, साखरेमळा या भागातील लोकांना गावाकडे जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. विशेष करून शालेय मुलांचे व वृद्ध सायकल स्वारांचे मोठे हाल होत आहेत. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी त्वरित लक्ष घालून या रस्त्याबाबत पाठपुरावा करण्यात यावा अशी सर्व जनतेची मागणी होत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.